हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत असतात ना? तर आदल्या रात्रीचा व्हिडिओ असा, कारण कुळीथ दळून घेतले असं, कारण ऑर्डर होती. बऱ्याच जणांच्या कुळथाच्या पिठाची ऑर्डर होती. त्याच्यामुळे म्हटलं आधी करून घेऊया, कारण काम ह्या पहिला होऊन या नंतर बाकीची गोष्टी. तर आदल्या दिवशी रात्री करूचं कारण काय आहे, तर दुसऱ्या दिवशी मला याचं खत तयार करायचं होतं. तर ते कशासाठी ते तुम्हाला कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मंगळवार होतो, छान अशी पूजा केली. तुम्ही मला व्हिडिओ कशा लेट येतात, तर मी सध्या बाहेर असे, त्याच्यामुळे तिकडे नेटचा इश्यू आहे म्हणून जरा व्हिडिओ लेट येत असत. तर छान बघा, असं पहिली आधी तुळशीची पूजा करून घेतली मस्तपैकी. रांगोळ्यांमध्ये आता थोडा सुधार होत चाललाय ना, कारण हाताने रोज रांगोळी काढून गेलो ना की आपल्याला कसं होतं, गावात जाऊन रोज रांगोळी काढून काढून बघा आता सुधारणा झाली आहे. म्हणजे छान अशी रंगवली येते. आणि साऊथ साईडला तुम्ही जात ना तर अशा प्रकारच्या रांगोळी असतात आणि बघून ना मनात एक वेगळाच समाधान लागतं. तर छान बघा, तुळशीकडे आणि उंबरट्यामध्ये जवळजवळ सेम डिझाईनची रांगोळी काढली. फक्त त्याचं म्हणजे पॅटर्न सेम होता, फक्त त्याची डिझाईन वेगळी केली. त्याच्यानंतर केली देवळाची आपली रोजची जी पूजा असतात ती. तर मंगळवारची जसं मी देवींका म्हटलंय की मी वेणी घालते, तसं जास्त माका गजरे आणि वेणी गावाक नाही, कारण आता त्या बाहेर जाऊन गावना नसतं, कारण गावात येल्यानंतर बरीचशी अशी कामं होती आणि परत माकाच बाहेर जायचा होता. तर बघा, छान अशी देवपूजा केली. तगरीची वेणी होती आणि मेन म्हणजे चाफ्याची फुलं, म्हणजे जे अवेलेबल जे मिळत होतं ना त्याच्यातूनच पूजा करायचा विचार केला. कारण मी दोन दिवसासाठी फक्त आली होती. बऱ्याच जणांना माहिती आहे की आजकाल मी जास्त करून इथे नसते, गावी असते. आणि आता ऑर्डर ज्या होत्या त्या पूर्ण करायच्या होत्या म्हणूनच मी आली होती. तर बघा, म्हणूनच म्हटलं की म्हणतात ना, काम पहिलं आणि मग आपलं सगळं. आणि कधी कधी काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध पण काही कराव्या लागतात, असतात काही कारण म्हणून. तर छान बघा अशी देवपूजा केली. आज देवीला गजरे नाही घेतले तर वेण्या घेतल्या. तर आज बघा धनलक्ष्मी कुंचनची पण सेवा केली, तर त्याच्या पण वेणीचा वेणी याचा म्हणतात ना, वेणी घेतली देवीसाठी. आणि गुलाब पण मला लाल कुठे शोधून मिळाला नाही, तर माझ्याकडे जी ही थोडीशी रेडिश कलरची फुलं होती तीच मी घेतली. तर छान अशी देवपूजा झाली. त्याच्यानंतर गावानं जे काय सामान आणलं होतं ते तसंच ठेवलं होतं, कारण मी गावानं आल्यानंतर परत एकदा कामानिमित्त कुठेतरी बाहेर गेली होती आणि आज मी ते सगळं काढलं. तर त्याच्यामध्ये बघा, येताना म्हणतात ना माहेरची भेटी खूप गरजेची असते, तर ते माहेरचं ते वे माहेरचंच असतं. आणि ह्या आहेत ह्या कैऱ्या ज्याचं मी आमसुलं करून आणली. म्हणजे काय, तर कैऱ्या ज्या आंबट कैऱ्या असतात ना त्या उन्हात छान सुकवायच्या दोन ते तीन ते चार उन्हामध्ये, आणि मग त्याची असे आमसुलं तयार होतात. याची जर तुम्ही आमचूर पावडर पण करू शकता. आमचूर पावडर करायची असेल तर त्याची सालं काढायची. त्याच्यानंतर ही लाल चवळी आहे आणि हे असं फजाव. आता जे कोकणातले असतात ना त्यांना हे फजाव माहिती असेल, जास्त करून कुडाळ, कणकवली, सावंतवाडीचे जे असतात वेंगुर्ला वगैरे त्यांना माहिती असेल हे फजाव काय असतात. आणि खरं सांगते याची उसळ अप्रतिम लागतात.
तर कोणाकोणाक फजाव माहिती असत माका नक्की कमेंट करून सांगा. तर फजाव आणि लाल चवळे आणले, ते फजाव आवशीन चांगले होते, हाडूक म्हणान आणले होते. आणि हे असा माझी ताल दालचिनी आणि तमालपत्र हे आपला घरचाच असा. तर आणले तर जरा म्हणतात ना ओलसर होती म्हणून काय केलं, ती पहिली काढले आणि दालचिनी वेगळी केले आणि तमालपत्र वेगळा केलं आणि उन्हात पहिला सुकवून घेतलंय. कारण जर तुमचा कडकडीत जर उन्हात सुकवून ठेवला असत ना ते हरवतं. आणि ही सगळी पावसाची बेगमी असा, कारण प्रत्येक जण बघा पाऊस यायचा असं म्हटलं ना की चार पाच महिने मग आपल्याला कुठे जाता येत नाही. मग त्याच्या आधी जर ही पूर्वतयारी केलेली असेल ना तर आपलं म्हणतात ना घर बसल्या आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. तर माझ्याकडे आता पावसाची माझी घरची पण बेगमी चालू असा आणि त्यासोबतच माल भरतो, कारण बऱ्याच जणांच्या ऑर्डरी लाईनअप आहेत आणि त्या ऑर्डरी डिस्पॅच करायचे, त्याच्यामुळे त्या ऑर्डरींचं काम चालू होतं एका ठिकाणी, एका ठिकाणी माझं घरातलं सामान भरायचं काम चालू होतं. तर दुपारी जाऊन डीमार्टला आली होती, त्या डीमार्टवरनं सामान आणलं. त्याच्यानंतर रात्री जे कुळीत आपण जे झाडले मी बोलले ना दळून ठेवले होते, त्याची जी सालं निघाली ती रात्रभर भिजत घातली होती. तर बघा त्याचं पाणी बघा किती छान तयार झालंय. आता बऱ्याच जणांना माहित नसेल की कुळदाच्या सालीचा काय उपयोग होतो, पण कुळदाच्या सालीचा उपयोग हा ना आपल्याला झाडाच्या खत पाण्यासाठी होतो, म्हणजे खत म्हणून त्याच्या सालींचा उपयोग होतो. पाण्याची आपण त्याला न्यूट्रिशन म्हणून झाडांना पाणीही देऊ शकतो आणि त्यासोबत झाडांवरती जी फवारणी करतो, म्हणजे झाडांवरती बघा मुंग्या येतात, कारण या पाण्याचा जेव्हा तुम्ही वास घ्याल ना तो वास आहे ना तो आपलं जे तंबाखूचं पाणी जेव्हा आपण करतो त्या तंबाखूच्या पाण्यापेक्षाही उग्रवास या पाण्याला असतो. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही हे हे जसं आहे ना तसंच पाण्याची फवारणी तुम्ही ज्या झाडांवर करताना तर झाडांवर असलेल्या मुंग्या निघून जायला मदत होते, कारण त्याचा वास उग्र असतो आणि म्हणतात ना एखादे कीटक असतात ना ते झाडाकडे परतत नाही. आणि यांचा जो सालीचा असतो ना, ह्या साल आता आहेत ना ह्या उन्हामध्ये ज्या आपल्या साली गाळून ज्या आपण वेगळ्या केल्या आहेत ना तर त्या साली आहेत ना उन्हामध्ये छान सुकवायच्या आणि सुकवल्यानंतर ते एकदम कुरकुरीत होतात. आणि जेव्हा आपण मातीसाठी जेव्हा एखादं कुंडी भरतो ना, कुंडी जेव्हा आपण झाड लावण्यासाठी भरतो त्याच्या तळाशी थोडंसं आपण सुकं हे टाकतो ना गवत वगैरे, त्याच्यानंतर थोडी माती टाकल्यावर ही कुळदाच्या ज्या साली आहेत ना त्या टाकायचं. हे पोषण मातीला पोषण द्यायचं काम करतं आणि आपली जी पाणी आपण जे झाडांना घालतो ना ते धरून ठेवायचं कामही ह्या साली करतात. त्याच्यानंतर जे राहिलं आपला त्याचा जो गाळ म्हणजे ज्या सालींपासून झालेलं तयार झालेलं पाणी, तर त्या पाण्याच्या दुप्पट ते तिप्पट पाणी आपलं साधं पाणी आपण त्याच्यात मिक्स करायचंय. आणि ते मिक्स केलेलं पाण्याचा कलर पण बघा किती ब्राऊन अजून आहे, म्हणजे विचार करा कुळदाचा तो स्मेल किती उग्र असेल, तर कीटक त्याच्यामुळे आकर्षित होत नाही झाडांकडे. तर असं हे पाणी ना संध्याकाळच्या वेळेला जेव्हा सूर्य अस्ताला जात असतो, पूर्ण सूर्य अस्त झाल्यावर नाही हा, सूर्य जेव्हा अस्ताला जात असतो ना म्हणजे साधारणतः चार साडेचार किंवा पाच नंतर हे झाडांना तुम्ही पाणी घालायचंय. आणि हे पाणी जेव्हा घालायचं असतं ना, जेव्हा पण तुम्ही असं खतांचं पाणी जेव्हा झाडांना घालता त्याच्या एक ते दोन दिवस आधी झाडांना पाणी देणं बंद केलं पाहिजे. त्याचं कारण सांगते, जेव्हा पण आपण अशा प्रकारचं झाडांना पाणी घालतो ना मग ती झाडांची मुळं ना ते पाणी ऑब्झर्व करतात आणि मग ते न्यूट्रिशन आहे ना झाडांना मिळतं. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही अशा प्रकारच्या कोणत्याही खत जेव्हा झाडांना देता तेव्हा त्या झाडांना दोन दिवस आधी तुम्ही पाणी बंद करणं गरजेचं आहे, जेव्हा तुम्ही लिक्विड फर्टिलायझर देत असाल तर.
बाकी इतर वेळी आणि आता गरमीमध्ये शक्यतो झाडांना लिक्विड फर्टिलायझरच द्या, कारण झाडांना पाण्याची आवश्यकता जास्त असते आणि नुसत्या पाण्याने त्यांची ग्रोथ होत नाही. तर जेव्हा पण तुम्ही पाण्याचं कोणतं खत तुम्ही देणार असेल ज्या पाण्यातून, तर त्यांना तुम्ही दोन दिवस आधी ते झाडांना पाणी देणं बंद करा. आता मी हे का दिलं तर कारण माझ्याकडे आता मी गावी जात असते सतत वारंवार, त्याच्यामुळे झाडांकडे तेवढं प्रॉपरली लक्ष जात नाही, झाडांना खत पुरवठा होत नाही. त्याच्यामुळे मी त्या माध्यमातून काय होते की जेवढं पण लिक्विड फर्टिलायझर मला झाडांना देता येतं ना तेवढं मी देते. मग त्या फळांच्या साली असू दे, लसणीच्या साली असू दे किंवा कांद्याच्या साली, याच्यावरती एक संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये पण मी दिली आहे की कोणत्या कोणत्याची प्रकारची खतं आपण घरच्या घरी, मी कधीही झाडांना बाहेरची म्हणजे जे आपल्या नर्सरीची जी खतं असतात ती कधीच मी झाडांना दिली नाहीये आणि कधी देतही नाही. जी पण आपली नैसर्गिक खतं आपल्या स्वतः जी आपण निर्मित करू शकतो की आपल्या घरात जी उत्पन्न होतं ना तीच खतं मी झाडांना देत आली आहे. बघा तरी पण झाडांवरती किती छान असा बहर आहे. तर अशा प्रकारे झाडांचं सगळं खत पाणी करून थोडीफार घरातली कामं करून आज मी परत निघाली आईकडे. त्याचं कारण होतं कारण भाचीचा आज दहावीचा रिझल्ट लागला होता आणि रिझल्टचं पण डेट ऍक्च्युली दुसरी होती आणि लागली होती अचानक, त्याच्यामुळे तिलाही काय आम्ही सांगितलं नव्हतं आम्ही येणार, कारण आमचंच नक्की नव्हतं, कारण मला अजून येऊन एक दोन दिवसही झाले नव्हते गावावरनं. त्याच्यामुळे माझं असं म्हणतात ना सध्या <laughs> पायाला भिंगरी लागली आहे, तर तिलाही तिच्यासाठी पण ते सरप्राईज होतं. तर आम्ही म्हटलं चला आता झाडांचं माझं काम झालं होतं, घरातलं सामानही सगळं भरून झालं होतं आणि थोडंफार अजून जे बाकी आहे, पण म्हणतात ना कधी कधी आपल्या इतर कामांपेक्षा कर्तव्य तेवढीच महत्वाची असतात. आणि आत्ते जर सध्या मी एकच आत्ते आहे त्यांना, त्याच्यामुळे आणि ही पहिलीच भाची आहे जी माझी आता दहावी झाली, कारण माझ्या मुलीनंतरचा हा पहिलाच नंबर आहे आमच्या घरातला. त्यामुळे तर तिला एक सरप्राईज आहे आणि खरं सांगते तिला अपेक्षा नव्हती की आम्ही येऊ आणि आमच्या माझ्या घरीही माहित नव्हतं की आम्ही येणार आहोत. आम्ही अचानक सरप्राईज दिल्यामुळे सगळेच एकदम हे झाले आणि भाची एवढी खुश झाली. त्याच्यानंतर आईने ना एक छोटीशी रेसिपी केली होती, मी ती फक्त बघत होती, तेव्हा मला ना कलरवरनं ती जरा छान वाटली म्हणून म्हटलं तिचा व्हिडिओ केला आणि जेव्हा ती टेस्ट केली ना खरं सांगते छान लागली. तर आईला त्याला नाव नाही देता आलं, आई असं म्हणायची की आम्ही कांदा बटाट्याची टोमॅटोची भाजी करते, पण ती खाल्ल्यानंतर मला त्याला एक नाव द्यावंसं वाटलं आणि ते होतं बटाट्याची भुर्जी. खरं सांगते ही रेसिपी मला आवडली. मी तुमच्यावर जर तुम्हाला कोणाला हवी असेल तर मला नक्की सांगा, मी नक्कीच माझ्या चॅनलवर बनवेन, कारण मला त्याची टेस्ट खरंच खूप आवडली. त्याच्यामुळे जर कधी कोणाला हवी असेल रेसिपी तर नक्की मला सांगा. तर म्हणतात ना एक छान असा आजचा धावपळीचा दगदगीचा दिवस गेला, जेवढं शूट करायला जमतं तेवढं होत आहे. आणि मी सध्या जिथे आहे तिथे नेटवर्क इश्यू असल्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करता येत नाहीये. तर लवकरच आपले नवनवीन व्हिडिओ परत चॅनलवर येत राहणार आहे, तोपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय.